तर नमस्कार मित्रांनो, मी विष्णू लोखंडे. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे पुण्यामध्ये गंजपेठमध्ये. तर मित्रांनो, मी चाललो होतो महात्मा ज्योतिराव फुले यांचा वाडा बघण्यासाठी. तर मित्रांनो, मला इथंच वाटामध्येच गंजपेठमध्ये घुसत असताना महात्मा ज्योतिराव फुले यांचे गुरु म्हणजेच लहुजी वस्ताद साळवे यांची तालीम शाळा आणि मित्रांनो, या शाळेमध्येच महात्मा ज्योतिराव फुले यांनी आपलं प्रशिक्षण तालमीचं घेतलेलं आहे. हे आज मला वास्तू बघायला मिळाली, खरंच मला खूप भारी वाटलं. आणि मला माहीत नव्हतं मित्रांनो की लहुजी वस्ताद साळवे यांची तालीम आहे ही. आणि मला आता ते जाता जाता दिसलं या ठिकाणी. आणि इथं आपल्या गावाकडचे म्हणजे बीड जिल्ह्याकडचे आपले माणसं भेटलेत, त्यांना मी विचारलं पण त्यांना काही माहीत नव्हतं. तर मित्रांनो, खरं तर मध्ये बघायला आपल्याला परमिशन नाही, तिथं गव्हर्नमेंट सरकारचं लेबल लागलेलं आहे आणि काय बघू देतेत का नाही तुम्हाला दाखवतो वरती. ते दांडपट्टे आहेत आपले लहुजी वस्ताद साळवेंचे आणि ही त्यांची खरी म्हणजे ऐतिहासिक वास्तू आहे, ज्या ठिकाणी त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांना तालीम दिली आणि त्यांचे जे क्रांतिकारक जे होते, जे की नौसेनाचे सर्व मंडळी त्यांना या ठिकाणी त्यांनी तालीम दिलेली. तर मित्रांनो, मी आता पुढं जाणार आहे. पुढं म्हणजेच आपल्या महात्मा ज्योतिराव फुले यांचा वाडा बी तुम्हाला दाखवणार आहे आणि ही पूर्ण गंजपेठ आहे, तुम्हाला असं दाखवतो मी. जर कधी आलात तर या वास्तूला नक्कीच भेट द्या आणि व्हिडिओ जर आवडला तर पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक करा.